नाशिकमधून बातमी आहे. नाशिकमध्ये वसंत गीतेंच्या कार्यालयावरती हातोडा ठेवण्यात आलेला आहे. महानगरपालिका पथकाची धडक कारवाई करण्यात आलेली आहे. Vasant Gite हे स्थानिक माजी आमदार आहेत. नाशिकमध्ये Vasant Gite यांच्या कार्यालयावर हातोडा उगारण्यात आलाय.
निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कशा अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेले सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार?
हॉकर्स
समोर चोवीस तास इथं पोलीस बसलेले असतात. निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत, आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे. नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाहीये आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू, पुढे जाऊ.
मान्य. महामंडळाची जागा असल्यामुळे त्यांना नोटीस बजावता येत नाही, कारण त्या नियोजन प्राधिकरणाचा विषय येतो त्या ठिकाणी. प्राधिकरण हे महामंडळ आहे. अशीच केस same M I D सीच्या संदर्भात झाली होती. एम I D सीच्या संदर्भात ज्यावेळेस अतिक्रमण काढण्याच्या सूचना ज्यावेळेस महापालिकेला आल्यात त्यावेळेस सभागृहामध्ये जवळजवळ दोन तास चर्चा झाली आणि तो विषय त्यावेळेस फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे ही केलेली कृती बेकायदेशीर आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये Vasant Gite यांच्या कार्यालयावरती हातोडा ठेवण्यात आलेला आहे. महानगरपालिकाने ही कारवाई केली आहे. या संदर्भात अधिक माहिती.
आज खरं तर अतिक्रमण विभागाची एक मोठी कारवाई म्हणावी लागेल. माजी आमदार Vasant Gite यांचं एक कार्यालय मुंबई नाका परिसरामध्ये होता.
जी
गेल्या अनेक वर्षांपासून हे कार्यालय तिथे आहे, पण हे अनधिकृत आहे अशा पद्धतीचा आरोप करत महापालिका प्रशासनाने आज या एकूणच कार्यालयावरती जे ते हातोडा चालवलेला आहे आणि हे संपूर्ण कार्यालय जे ते जमिनीदोस्त केल्याचं आपल्याला आज बघायला मिळालं.
जी
आणि या संपूर्ण कारवाई दरम्यान वसंत गीतेंच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या परिसरामध्ये झाली आणि घोषणाबाजी सुद्धा हे झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आणि या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेलं होतं.
जी
गेल्या अनेक वर्षांपासून मी इथं काम करतोय, सूडबुद्धीने ही कारवाई झालेली आहे अशा पद्धतीचा आरोप सुद्धा Vasant Gite यांनी एकूणच केल्याचं आज आपल्याला बघायला मिळालं. पण एकूणच एक एक मोठी कारवाई आज ज्या अतिक्रमण विभागाची हे मुंबई नाका परिसरामध्ये झालेला आहे.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.